तर कसं आहे की कामं होतात, पण आपल्याला कामाचा जो आहे आढावा घेणं खूप गरजेचं आहे त्यांचं. आपण जर कामाचा फॉलोअप घेऊ तर आपले कामं होतील. आता समाज कल्याणमधून कामं होऊ शकतात, परंतु बरेचसे दिव्यांग मित्रांना कसं अवेअरनेस राहत नाही आणि अवेअरनेस जर राहिली नाही तर त्यामुळे त्यांच्यापर्यंत योजना ज्या आहेत त्या पोहोचत नाही, त्यांच्यापर्यंत योजना पोहोचत नाही. त्यामुळे त्या योजना जर पोहोचवायच्या असतील आपल्याला तर आपल्याला अवेअरनेस वाढवावी लागेल. अच्छा, ही परिस्थिती फक्त इथली नाही आहे, ही परिस्थिती फक्त इथली नाही आहे, ही परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामधली आहे. आता आपण 2 दिवसा अगोदर बघू. 2 दिवसा अगोदर आपल्याकडे वाशिममधून लोक जॉईन झाले होते, पुण्यामधून झाले होते, पनवेलमधून झाले होते, भंडारा, गोंदिया, अकोला सगळे आपले लाईव्ह आहे. त्यामुळे परिस्थिती जी आहे ती सरकार करणं योग्य आहे, पण शासनाकडनं ज्या प्रचार प्रसार व्हायला पाहिजे तो तशा प्रकारे प्रचार प्रसार जे अधिकारी आहे त्यांच्या माध्यमातून होऊन नाही राहिला. जेव्हा की माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांचा आशीर्वाद दिव्यांगांवरती पूर्ण आहे, परंतु ज्या काही प्रसार माध्यम आहे त्या प्रसार माध्यमातून प्रत्येक दिव्यांगांपर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे. तर कसं आहे अनुपम, की महाराष्ट्रामध्ये माझा अंदाज आहे की एक साधारणतः 58 लाख दिव्यांग आता असायला पाहिजे. 2011च्या गणनेनुसार, जनगणनेनुसार ते 2.75 अशी संख्या आहे, परंतु आता 2025 मध्ये आपण असल्यामुळे ती संख्या जवळपास 4%, 4.5% असायला पाहिजे. तर आता ही 4-4.5% जी संख्या आहे यामध्ये जर आपण अभ्यास करतो म्हटलं तर महाराष्ट्राची पूर्ण 13 कोटीची संख्या, त्याचे 4-4.5% म्हटलं जवळपास 55 ते 58 लाख दिव्यांग हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि 55 ते 58 लाख दिव्यांगांमध्ये जवळपास 44,000 गावं हे पूर्ण या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या 44,000 गावांमध्ये जवळपास 27,000 ग्रामपंचायती आहेत. तर कसं आहे की या सर्व ठिकाणपर्यंत अगदी गावागावामध्ये जर ही आपला संवाद किंवा आपल्या या शासकीय योजना जर पोहोचल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये दिव्यांग बांधवांना नक्कीच यश मिळेल.
तर ही पूर्ण रचना आहे. या रचनेला सुरळीत करण्याकरता <clears throat> दिव्यांगांचाही सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी थोडंसं स्वतःला लिटरेट करायचं आहे, एज्युकेटेड व्हायचं आहे. बरेचसे दिव्यांग मित्रांकडे अँड्रॉइड फोन आहे, परंतु ते सोशल मीडियासोबत कनेक्ट नाही आहे. आता आपण लवकरच ते कनेक्ट होण्याचे कॅम्पसुद्धा आयोजित करणार आहोत आणि या सगळ्या योजना आपण या दिव्यांग मित्रांना अप्लिकेबल करू. तर नक्कीच आपला जो ध्येय आहे की महाराष्ट्र दिव्यांग समस्या मुक्त, दिव्यांग मुक्त तर आपण नाही करू शकत, कारण जे दिव्यांग आहे ते आहे, परंतु समस्या मुक्त करण्याचं कार्य ही भारतीय जनता पार्टीची सरकार पूर्ण क्षमतावान सरकार आहे आणि पूर्णपणे निश्चितच करेल आणि मला त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे. आपण सर्व मिळून करू असं मला नक्कीच वाटते आहे. त्यामुळे अनुपम, असा विषय आहे की जेवढे जास्त दिव्यांगांना आपल्याला मदत आज करता येईल, निशुल्क मदत, ती करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने हा आपला जो प्रवास आहे हा पूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांगांपर्यंत कसा पोहोचेल याच्या आपल्याला ही समज घ्यायची आहे.
सर.